नमो बुद्धाय, जय भीम. सर्व उपासक उपासकांना कळविण्यात अत्यंत हर्ष होत आहे की भारतात सर्वप्रथमच तथागत भगवान बुद्धाचे उपस्थायक सेवक अर्हंत महामुनी आनंद भंतेजी यांच्या पवित्र अस्थि धातूचे प्रथमच छत्रपती संभाजीनगर येथे आगमन. आदरणीय पूज्य भंतेजी ज्ञानरक्षित थेरो यांना पूज्य गुरु भंतेजी यांच्या अनुकंपेतून ही पुण्यसंधी प्राप्त झाली आहे.
मंदिरी बांधा पूजा समतेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा
स्तूप का जो स्तूप बनाने वाले हैं, इसी स्तूप को रखने के लिए हम ये धातु दान दे दिए.
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांना तथागत भगवान बुद्धांचा महापवित्र जन्म भारत देशामध्ये झाला. भारतामधून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार पूज्य अरहंत महामहेंद्र संघमित्रांनी सम्राट अशोकांच्या सुपुत्र सुपुत्रांनी श्रीलंका देशात केला. महापवित्र या देशामध्ये पूज्य गुरु भंतेजी किरीपत गोड ज्ञानानंद महास्थवीर त्यांची असीम अनुकंपा, करुणा, मैत्री भारतीयांसाठी आहे. मागे भगवान बुद्धाच्या दोन महापवित्र धातू व अरहंताच्या पाच धातू आज पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या धातू भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांना पूज्य भंतेजीच्या द्वारे प्राप्त झालेले आहेत. सर्व भारतीयांनी खूप मोठा स्तूप पूज्य आनंद भंतेजीचा देखील भारतात बनवावा व भारतीयांनी महापुण्य अर्जित करावं म्हणून आपण सगळ्यांनी साधुकार देऊन हे महापुण्य अर्जित करावं सगळ्यांनी.
साधु, साधु, साधु.
शस्त्राहूनही महान जगती शांती अहिंसेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. त्रिरत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. पूज्य गुरु भंतेजी किरिबत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांच्या अनुकंपेनं पूज्य अरहंत भगवंताच्या अग्र उपस्थायक अरहंत आनंद भंतेजीच्या धातू दोन भारतीयांसाठी प्राप्त झालेल्या आहेत संघगिरी महास्तूपासाठी. तर त्या महापवित्र धातूला सुरक्षित ठेवण्यासाठी हा अस्थिकलश आपल्या महामेवनाच्या मुख्य शाखेच्या ठिकाणून दान प्राप्त होत आहे. पूज्य सुयश भंतेजी, पूज्य गुणानंद भंतेजी यांच्याद्वारे दिल्या जात आहे. आपल्या सर्वांच्या हितासुखासाठी साधुकार करायचा.
Sādhu.
वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा, चला हो, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा, चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा, चला हो, प्रथम नमो गौतमा.
तथागताची तत्त्वप्रणाली आचरण्याची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा.